नमस्कार, पूर्णब्रह्म रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कडक उन्हामध्ये शरीरासाठी लाभदायी असणाऱ्या मट्ट्याची रेसिपी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य पुढीलप्रमाणे: एक वाटी दही, मीठ, आलं लसूण, मोहरी, जिरे, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या. आपण सर्वप्रथम मिक्सरमध्ये तीन ते चार मिरच्या, आलं, लसूण आणि साखर बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर एक वाटी जे दही घेतले त्यात गरजेनुसार पाणी घालून ते चांगलं घुसवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, आपण जी पेस्ट केलेली आहे मिरची, लसूण, आलं, साखर त्याची पेस्ट टाकणार आहोत. त्याच्यानंतर जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्त्याची जी फोडणी तयार केलेली आहे ती फोडणी त्याच्यामध्ये टाकायची. त्यानंतर हे सर्व मिश्रण चांगले घुसवून घ्यायचं. त्याच्यानंतर वरून कोथिंबीर घालायची. हा असा आपला तयार आहे थंडगार मठ्ठा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी पूर्णब्रह्म रेसिपीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.